दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वाठोडा शुक्लेश्वर या गावी श्री लक्षेश्वर महाराज यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही परंपरा 100 वर्ष जुनी असून 5 मेच्या दिवशी सुंदरकांड कार्यक्रम आयोजित करून महाप्रसादाने समारोप करण्यात आला. या कार्यक्रमात शेकडो भाविकांनी सहभाग घेऊन महाप्रसादाचा आनंद घेतला.
कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले वना.
श्री क्षेत्र वाठोडा शुक्लेश्वर येथे महानुभावपंथीय श्री लक्षेश्वर बाबाचे मंदिर आहे आणि शेकडो वर्ष जुनी परंपरा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी चैत्र महिन्याच्या बारसचा हा रथ निघतो. भाविक भक्त मोठ्या उत्साहाने या रथाला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि हा आज पूर्ण गावातून हा रथ काढला जातो आणि सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा हा रथ निघालेला आहे.
गेल्या 100 वर्षाची परंपरा आहे. मध्यंतरी काही कालखंड बंद झाला होता, पण गेल्या 30-40 वर्षापासून अविरत हा रथ लक्षेश्वर मंदिराच्या वतीनं दरवर्षी काढण्यात येतो. महानुभाव संप्रदायाचं श्री चक्रधर स्वामी याच्यावर असताना, फिरंतीवर असताना वाठोडा शुक्लेश्वर हे लक्षेश्वर संस्थान या ठिकाणी आले होते. त्यानिमित्तानं या ठिकाणी मंदिराची निर्मिती झाली व आज तयागत हा रथ गेल्या 100 वर्षापासून कंटिन्यू चालू आहे. गावातले सर्व भाविक भक्तजन एका ठिकाणी येऊन आणि पहिल्या दिवशी रथयात्रेचा कार्यक्रम असतो व दुसऱ्या दिवशी पंचावतार उपहार व अन्नदानाचा महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असतो. धन्यवाद. माझं नाव संदीप माणिकराव भुसारी.